शांती ब्रह्म एकनाथ महाराज जलसमाधी सोहळ्यानिमित्त प्रतिवर्षीप्रमाणे यावर्षी देखील देवगड संस्थानाचे मठाधिपती पूजनीय भास्करगिरीजी महाराज यांनी नाथांच्या समाधीचं दर्शन घेतलं आणि शांती ब्रह्म एकनाथ महाराजांच्या चरणी प्रार्थना केली. नाथ महाराजांनी समाजाला शांततेचा संदेश दिला आहे. समाजामध्ये शांतता नांदावी आणि भक्तिरसाचा आनंद प्रत्येकाने घ्यावा असा संदेश दिला. या प्रसंगी देहू संस्थान तुकाराम महाराजांचे वंशज कानोबा महाराज देहूकर यांचीही उपस्थिती होती. प्रकाशनंद महाराज देवगड संस्थान उत्तराधिकारी हे देखील यावेळी उपस्थित होते. संस्थान विश्वस्त मंडळाच्या द्वारे होत असलेल्या विविध विकास कामांचे त्यांनी कौतुक केले. संस्थानाचे अध्यक्ष नामदार संदीपान पाटील भुमरे, कार्यकारी विश्वस्त दादा पाटील बारे, डॉक्टर गणेश मोहिते, विठ्ठल शास्त्री चनघटे, नंदू अण्णा काळे यांनी सर्व संत आणि महंतांचे संस्थानाच्या वतीने स्वागत केले. Gautam Bankar, M C N news, Paithan.